तर प्रेक्षकांनी पाहायला पाहिजे सिनेमा, त्याच्यात वेगळं काहीतरी दिसेल, आता तुम्ही सांगितलंच. पण अजून काय सांगू शकाल की तुम्ही की सिनेमा का पाहावा आपला हा सरगम?
मला एक काय वाटतं की ते जे टिपिकल एक मार्केटिंगवालं जे बोलणं असतं की पहिल्यांदाच मराठी सिनेमात असं काहीतरी झालेलं आहे किंवा असं काहीतरी आहे किंवा गिरीश कर्नाडांचा हा शेवटचा सिनेमा आहे किंवा काय, हे काही ही काही विकण्याची वस्तू नाही आहे सिनेमा.
हां. बरोबर.
ही एक कला आहे. आणि खरं म्हणजे आपण एक सिनेमा कुठला बघतो? कुणीतरी आव्हान केलेला सिनेमा बघतो का आपण जाऊन?
हं. जो आवडेल आपल्याला तोच.
आपल्याला जो आवडेल तो बघतो. मी फार फार तर एवढं म्हणेल की थोडासा वेळ काढा, 1-2 मिनिटं, आमच्या चित्रपटाचं एखादं गाणं बघा यूट्यूबवरती, आमच्या चित्रपटाचं एखादा प्रोमो बघा आणि त्याच्यानंतर निर्णय घ्या.
हं, हं. नक्की.
हा एक मात्र नक्की सांगेन मी की ही गोष्ट जी आहे ही कदाचित फार तुमचं मनोरंजन करणार नाही, फार याच्यात मारामाऱ्या किंवा असं काही नाही आहे, पण ही जी गोष्ट आहे, एक हो म्हणतात ना की एक खुद से मुखातिब होना जरुरी है, खुद ही के सामने खड़ा होके खुद को देखना जरुरी है. टीका आपण कशावरही करू शकतो, हे वाईट आहे ते चांगलं आहे, हे कुणाला काही सांगू शकतो आपण बाहेरून, पण स्वतःच स्वतःला जर बघायचं असेल तर मला असं वाटतं की हा चित्रपट एकदा आवर्जून बघावा.
हं.
तसा हा स्वतःशी संवाद करण्याचा एक प्रयत्न ह्या चित्रपटातून करण्याचा आम्ही भरपूर कोशिश केलेली आहे. तर तसं बघा, बघितल्यानंतर काय असतं की भाई हम तो तमाशबीन है, जे काही आहे ते आम्ही मांडले, चौराहे पर रख दिया है.
बरोबर.
आता ते चांगलं वाटलं तर गोंजारा, नाही वाटलं दगड मारा. कारण हा अशीच गोष्ट आहे, ही सिनेमा हा असंच गोष्ट आहे.
नाही, नक्की, नक्की.
त्याच्यात आमचं कुठेही म्हणणं नाही मराठीवर अन्याय होतो, आम्हाला थिएटर देतात का अमुक होतं का तमुक होतं, तोही व्यवसाय आहे. जे कपडे जे शर्ट विकलं जातं त्याचे ते दुकान चालते आणि प्रेक्षकांना किती ते भावतं काय भावतं असं सगळं आहे.
हं.
मला असं वाटतं की कुटुंबासहित या, आपल्या मुलासोबत बसा, आईवडिलांनी सोबत या आणि एकदा एकदा बघा सिनेमा.